हायवे, त्या हायवेवर आंदोलन करून हायवे अडवून त्यांना परवानगी घेऊन जर उपोषण केलं किंवा इरिगेशनच्या ऑफिसच्या पुढं उपोषण केलं किंवा हे आज जी 4 तारखेला उद्या निकाल, ह्यातनं लोकप्रतिनिधित्व निवडून येणारे खासदार असेल, आमदार असेल, त्या खासदार आमदाराच्या घरापुढं अगदी खरडा भाकरी कोंब आंदोलन करू तर आपल्याला काहीतरी पर्याय म्हणून पाणी मिळेल किंवा देत्या प्यायला म्हणून तरी खाली. जर हे आपण नाही केलं, माझं नाव दत्तात्रय महादेव दराडे, माजी उपसरपंच अकोले, आणि सगळ्यांना माहीतच एक परिचय आहे सगळ्या गावात. पण परिस्थिती अशी आहे की जर हा इंदापूर तालुक्याने पवित्रा नाही उचलला तर आपल्याला पाणी मिळणार नाही. पाणी पाणी करून गुरं जनावर सगळी मरत्याल किंवा चाऱ्या वाचून मरत्याल आणि दुष्काळजन्य परिस्थिती आहे, पावसाचा काही एक तपास नाही.
भरोसा.
तर या गोष्टी सर्व तालुक्यांनी मिळून विचार करायचा आणि तालुक्याने जर रस्त्यावर उतरला आपण तर नक्कीच वरच्या दोन तालुक्यातनं 4 दिवस 2 दिवस कपात करून का होईना पाणी आपल्या तालुक्याला 100% ती देत्यात. पण तिथपर्यंत आपण पोचलं पाहिजे, तेवढा संघर्ष करावा लागेल आणि तेवढ्या नेटाने भांडावं लागेल. ह्याच्यापेक्षा जास्त मग आपण काय करू शकत नाही, सर्वसामान्य शेतकरीच आहे आपण, पण संघर्ष करावा लागतो. संघर्ष केला तर 100% यश येतं, यश येणार नाही असं नाही. या माणसाने संघर्ष केला, दुष्काळ निधी सगळ्यांना 10 मिळो 5 मिळो लाख मिळो, ज्यांच्या ज्यांच्या होतं सगळ्यांना मिळालं. संघर्ष जर या माणसाने नसता केला त्यांना बी भेटला खारतोडी पाटलांना. आम्ही त्या सुद्धा त्यांच्या उपोषणाला वेळ नसला तरी वेळ काढून तास 2 तास 2 दिवसाला 3 दिवसाला सारखं त्यांच्यापाशी जायचं. त्यावेळेस बरं मला सांगा, आपण जर म्हणलं असतं यायला हे काय केलं आता, हे कुठं नेते, हे कुठं आपण साधी माणसं उपोषणाला बसतोया, आणि त्यातनं जर आपल्याला वाटलं असतं की नाही ना न्याय मिळणार नाही किंवा एवढं मोठं सरकार आहे आणि सरकारच्या विरोधात जाऊन किंवा हे प्रांत आहे, कलेक्टर आहे, तहसीलदार आहे, यांच्या विरोधात जाऊन कुठे दुष्काळ निधी मिळतो का आपल्याला, तर मिळतो. हे उदाहरण. तसं पाणी मिळणारच आणि मिळवू, पण त्याच्यासाठी सगळ्या गावांनी मिळूनच आपल्याला संघर्ष करावा लागेल. आणि ह्याला दोनच कारण, ह्याला तुमचा स्थानिक आमदार, नियोजन समितीवर जी खडकवासलाला ही तुमची सदस्य, ही सदस्य स्थानिक आमदार खासदार ह्यांना चळो की पळो केलं ना पाणी हक्काने मिळेल ह्यांना.
तरच.
बरं मला सांगा, तुमचा आमदार कळसचा आहे, कळसला मात्र पाणी जात आहे, कळसचं तुम्ही हक्काने तलावात पाणी नेताय, अकोल्याचं शेलगेट टाकल्याला परत ओपन करताय, दादागिरी करून पाणी खाली नेताय, ते बी सर्वसामान्य लोकांना तिथल्या मात्र पाणी देत नाही, तुम्ही तुमच्या ह्याला फाट्याला पाणी घेताय, म्हणजे दादागिरी झाली नाही.
पण मला सांगा, तुम्हाला पाणी वरणच येतंय ना, मसूरवाडीत नाही तर अकोल्यात नाही तर निरगुडमधनं येते. तर मला सांगा, आम्ही जर 4 दिवस संयम ठेवला नसता तर खाली कळसला किंवा पिलेवाडीला पाणी कुठून येतं? आम्ही संयम ठेवला, ज्याला पुला यांना सगळ्यांना माहिती.
तिथंच असतं.
5 दिवस आम्ही तिथं आंदोलन केलं. मॅडमनी सुद्धा शेवट मॅडम म्हणली एक करू याला आपण, तुम्ही फक्त 4 दिवस संयम ठेवा, आम्हाला खाली पाणी पोच करू द्या, आम्हाला इंदापूरला प्यायला पाणी नाही आणि आम्हाला त्या तलावात न्यायचे नाही तर त्याच वेळेस आम्ही शेरगेट जर तोडला असता, झाले असते, मी म्हणतो केस झाले असते, कायदेशीर काय आमच्यावर झालं असतं, काय केस झाली म्हणून लगेच फाशी आली नसती. आणि आम्ही ह्याच्या अगोदर बी आमच्या आहेत 4-2 केसेस आहेत सगळं हे, आम्ही काय भेट नाही. पण जर ही वेळ बरं का बापा, बादलवाडी आणि अकोली जर आपल्याला पाणी घ्यायचं असेल तर जशी ही खालची स्थानिक माणसं असतात ती दादागिरी करतात किंवा त्याचा वेगळा उपयोग करतात, तसं आपल्याला सुद्धा आपल्या वड्याच्या गेटवर आणि फाट्यांच्या गेटवर थांबून शेवट गेट तोडून पाणी सोडावं,
नंतरचा भाग ती मग आलाच की शेवटी नाही गेलं तर.
त्याला पर्याय नाही.
तोडल्यावर काय फाशी, तोडल्यावर काय फाशी आहे?
अहो आपण आहे समजा आता हा विचार आपण अकोले बादलवाडी करतोय, पण हा विचार पिलेवाडी कळस बी करणार ना.
आवाज नाही.
का करा की बीबीसी वर चला, डायरेक्ट बीबीसीला तिथं उपोषण धरू, इरिगेशनच्या ऑफिस पुढे उपोषण धरू, तोडू गेट तिथलं. मग तर त्यांना कळेल का नाही की बाबा लोक आता संघर्ष करायला जागी झाल्यात किंवा आता काय जीवन मरणाचाच प्रश्न आहे, प्यायला पाणीच नाही म्हणल्यावर काय करा. तर सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, आपण सर्वसामान्य शेतकरी ह्याच्यात 10-5 जण पुढे होऊन काम करतो, सगळं करतो, हे करतो आपण, पण ह्या गोष्टी कुठेतरी बाजूला ठेवा. आणि पार्टी पक्ष ही अजिबात कुणी काही तत्वात कुणी नाही, सगळेजण एकत्र मिळून पाण्यासाठी संघर्ष करू तर हक्काने पाणी आपल्याला मिळेल. ते बी पाणी इथं आहे तोपर्यंत. एवढं बोलून मी माझं 4 शब्द संपवतो.
सगळ्याचा पाठिंबा आहे, काय अडचण नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं
माझं नाव रमेश खरपुडे. मी आपल्या शेजारच्याच गावचा आहे, मिरजवाडी गावचा रहिवासी आहे. हे सगळे माझे मित्र कंपनीचे आहेत. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण खडकवासला कालव्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये संघर्ष कसा करायचा आणि आपल्याला पाणी कसं मिळवायचं ह्या विषयावर चर्चा करण्यासाठी, एक संघर्ष समिती तयार करण्यासाठी आज या ठिकाणी सर्वजण आपण इथं आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सरपंच, आपले माऊली कनेरकर, आमचे पैलवान मित्र बापूराव कदम, आमचे क्लासमेट दत्तात्रय कनेरकर, गुलाबराव तर अनेक मंडळी तिथे सरपंच आहेत, यादव साहेब आहेत, कुताळ साहेब आहेत, माझ्याबरोबर आलेले भांडवलकर साहेब आहेत, आत्ताच उपस्थित राहिलेले आपले भगवान खारतोडे, ज्यांनी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी संघर्ष केला, ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. अकोल्याचे दानवे साहेब आहेत, सर्व ग्रामस्थ मित्रांनो, म्हणजे काळे आता आलेले बरोबर येते त्यांच्याबरोबर आणतात भगवान खारतोडे बरोबर सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो. तर आपल्याला विषय असा आहे आपल्या पाण्याचा, या खडकवासला कालवा ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस वरसगाव, पानशेत.